दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून आपण इच्छुक असून आता कोणत्याही परिस्थितीत माघार नाही, असा इशारा श्रीशैल हत्तुरे यांनी दिला.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजता ज्येष्ठ समाजसेवक तथा महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीशैल हत्तुरे यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. यावेळी सचिन कोठाणे, परमेश्वर मल्लाड यांची उपस्थिती होती. चन्नवीर शास्त्री यांनी पौरोहित्य केलं. विधिवत पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली.
रत्ना बाळा तुझ गौरी कुमारा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणदुर्गेने पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
यावेळी वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक केल्यानंतर इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते श्रीशैल हत्तुरे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गणेशोत्सवानिमित्त त्यांनी तमाम भक्तगणांना शुभेच्छा दिल्या. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी, आपण भाजपकडून इच्छुक आहोत, मागील वेळेसही इच्छुक होतो, मात्र वरिष्ठांच्या विनंतीला मान देऊन आपण माघार घेतली. यंदा पक्ष आपल्याला न्याय देईल, न्याय न मिळाल्यास अथवा उमेदवारी न दिल्यास आपण अपक्ष लढवू, मात्र कोणत्याही परिस्थितीत माघार नाही, असा आक्रमक पवित्रा त्यांनी घेतला.
गेल्या वेळेसुद्धा मी नॉमिनेशन फॉर्म भरलेला होता, त्यावेळेला अपक्ष म्हणून भरलेला होता. BJP पक्षाकडे मागणी केली, मग BJP पक्षाने त्यावेळेला विद्यमान आमदारला तिकीट देण्यात आलं, मग मी अपक्ष म्हणून भरलो. त्यावेळेस पक्षातले वरिष्ठ म्हणजे फॉर्म काढून घेण्यास मला भाग पडले. त्यावेळेला असं गोष्ट दिली आहेत की ठीक आहे, ह्या वेळेला तुम्ही हे करा, पुढच्या वेळेला बघू. त्या कुठल्याही माणसाला एक अपेक्षा असते पुढं काय तर होईल असं. ह्या उद्देशाने ह्या वेळेला मी पार्टीचीच मी पहिला पक्षाची मागणी करणार आहे.
ह्यावेळेला सुद्धा पार्टीने जर डावलल्यास अपक्ष म्हणून मी निवडणूक लढविणार आहे आणि कसल्याही परिस्थितीत ह्या वेळेला माघार नाही.
इतर पक्षही आपल्या संपर्कात असले तरी आपण भाजपकडूनच निवडणूक लढवू. भाजपनं यंदाही तिकीट नाकारलं तर कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवायची या संदर्भात मतदारसंघातील सर्व जनतेशी चर्चा करूनच निर्णय घेऊ. मात्र निवडणूक लढवणार यात कोणतीही शंका नाही की यंदा माघार नाहीच, अशी भूमिकाही त्यांनी स्पष्ट केली.
आहेत, परंतु सगळे जनतेशी संवाद साधून ते विचार येणार, कारण का जनताच्या विचारातूनच जायला पाहिजे. त्यांचं जे मत पडतं आहे शेवटला अपक्ष. काही आत्ता पक्षाचे काही लोकांचं हे असतं, म्हणजे ते सगळे संवाद साधल्यावरच मग ते मला कळणार. आता सध्या भारतीय जनता पक्ष जे आहे ना, आता मी कारण का माझं गेल्या वेळेला हे झाल्यामुळं माझा हक्क आहे, माझा हक्क त्यांनी पुरवला पाहिजे ना. जर नाही पुरवलं तर पुढचा मग मार्ग मोकळा आहे आपल्याला. ह्या पद्धतीनं आपण रूपरेषा आखलेलं असेल.
यावेळी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तथा उपसंपादक दीपक सोमा, सल्लागार तथा कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, खजिनदार बाबू चिप्पा, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, रोहित थळवे, पूजा समिती प्रमुख महेश येमूल, राजू गायकवाड, स्वागत समिती प्रमुख कपिल कुचन आदींची उपस्थिती होती.